राणे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांच्यासोबत Maharashtra राज्याचे मत्स्य व बंदर विकास कॅबिनेट मंत्री आदरणीय नितीनजी राणे साहेबांच्या सौभाग्यवती आदरणीय सौ नीलमताई राणे मॅडम या देखील या ठिकाणी उपस्थित झाल्या. राणे साहेबांवरती असणारं अखंड प्रेम आणि त्यांचा आज वाढदिवस साजरा करावा अशी इच्छा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. खरंच आबा संकेश्वर क्षण आम्हाला अनुभवण्यासाठी दिला. काळातील एक सच्चा हिंदुत्ववादी कडवा कार्यकर्ता आदरणीय श्री मुकुंदराव जोशी यांना सन्मानपूर्वक विनंती करतो की आपल्या शुभ सर्वांनी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, सर्वांनी टाळ्या वाजवायचे. सर्वांना विनंती आहे की आपण देखील साहेबांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये सहभागी होतोय.
नाही मारतो कातरणं. अग्रलेख काय विषय काय इथे पेपर संपतो तो काय विचार देतात. तसं इथे चरस गांजा इथे पकडला, अमुक पटला, बातमी ठळक. पोलीस काय कारवाई करतात? मग सगळ्यांना सांगेल हे संपवा, आपला समाज संपवा. आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गात तुम्ही संपवणारच. चरस गांजा आणि ब्राऊन शुगर नाही, पिढी बर्बाद करतात आणि देश बर्बाद झाले. त्याच्या शाळा कॉलेज आवारात एजंट पोचले आहेत बघा रत्नागिरीला, पोलिसांना सांगा, बाकी मी सगळं माफ करीन. तुम्ही का असताय जोक झाला का? हे करू देऊ, पोलिसांनी दखल घ्या या माझ्या वाक्याची आणि तसं करा बंद. असो, थांबतो. हात का जोडले, वाजवत का नाही? आभार वाईट मी एक चिकित्सक माणूस नाही. माणसं काय प्रत्येक माझं कौतुक करा चांगल्या कामाचं, चांगल्या सेवेचं. की लहान मोठी मुलं आहे ना, त्याच्या जवळ काय मी तो गला राहत का आणि राहणं गला मी काहीतरी बनलं पाहिजे, एवढी संधी तो असं बन. या सगळ्या कृती आहेत ना, प्रोत्साहित करून काहीतरी समाजाला देऊ करतात. चला त्या दिशेने प्रवास करूया करूया. आता मी म्हणालो याच्यातले कोण तरी व्हा, आता चर्चा हा केलं तर माझं काय, मी केलं ओढाओढी पाय करू नका, तो काळ संपला. आपल्या काळात एक दुसरा प्रोत्साहन, तू हो, तुझं नाव येते ना, चल आम्ही साथ. आणि म्हणून आजचा गौरव, सत्कार, फुलं, हा शब्द सगळ्यांनी केला. माझ्याकडे नाही हो, मराठी भाषेतले तुमचे आभार, तुम्ही जे केलं त्यावर मानायला शब्द कमी पडतील अशी म्हणजे प्रामाणिक इच्छा, प्रामाणिक हे माझं प्रेम आहे तुमच्यावरच. तुम्ही मला ज्या श्रद्धेने भावनेने तुम्ही आलात, तेव्हाच्या सवंगडाने ज्याप्रमाणे आपले विचार दिले, दादा असे दादा तसे, हे दादा असे तसे तुमच्या सर्वांच्या सानिध्यामुळे झाले, सहकार्यामुळे झाले असे नाही.
एक माणूस जीवनात यशस्वी होत नाही. कोणी राष्ट्रपुरुषांची नावं घ्या. अयोध्येत मी फोन येतो तिथल्या मंदिरातून, एक माणूस आहे, माणूस नाही, पुजारी है. राणे जी आप कैसे हैं? मैंने बहुत ठीक है. राणे जी आपसे एक मेरा काम है. बोले ना, क्या काम है? मैं मेरा एक आदमी भेजता हूँ, आप उनके पास जरा मदद करें. बोले क्या मदद करना चाहिए? हमें एक मूर्ति चाहिए, श्री कृष्ण की मूर्ति चाहिए. बोला अच्छा, मेरे को फोटो डिजाइन उसको भेजो, आओ भेजता हूँ. त्यांच्या माणसाने मला व्हॉट्सअपवर पाठवलं. आता असं एक मी त्यांना पाहिलं नाही. मी रास विचारायला, भविष्य विचारायला कधी जात नाही, कधीच करत नाही. मला माझ्या खूप कॉन्फिडन्स आहे. मी नाही हे एक ते मी मूर्तीची राजस्थान एका मित्राकडे पाठवलं, पण इसका प्राईस 13 लाख. आता एक झाला, मी समजा दिली, दुसऱ्याला काय तू मूर्ती लावतो का मंदिरात? नाही, मंदिरात पण हे चालतं. मी एका माणसाला या विषयावर काल विचारलं, मी काय हो, तुम्ही गणपतीचं मंदिर आता उभारलं, मला बोलवताय. हो साहेब, गणपतीचं मंदिर. मला गणपतीची आरती वगैरे जे काही गणपतींनी आपल्याला विचार दिले ते लोकांपर्यंत पोचवता का? गणपती बुद्धीचा देव, बुद्धीबद्दल तुम्ही काय एखादी बालवाडी, एखादी शाळा काय करता का? मग गणपतीचा देऊन फक्त नारळ फोडा, आमका बरा करा, आमका गल्ला दी. नाही, मग काय देवाकडून काय ते शिकलं पाहिजे. अशी मंदिरं करतात. हनुमानचं रामाबद्दलचं प्रेम, तुम्ही एका नेत्याचं प्रेम मनात बाळगा ना, चांगला माणूस आहे, लोक राम. हे का आपल्या कोकणात एवढी मंदिर आहे ना, चालेल कुठे कुठे वारीला किती दिवस, 7 दिवस काय हो तिथे होते, कुठे गेले ते आहेत ना, पाठीशी आहे ना. हा. मी लोकांना, मला मुख्यमंत्री असताना एक जण म्हणाला, साहेब वारकरी याच्यात तुम्ही शेवटी सहभाग घ्या. म्हणजे येतो मी, मी शेवटी गेलो. मी म्हणलो, किती दिवस काही चालत साहेब, आम्हाला 15 दिवस झाले. कोण म्हणतो 7? 15 दिवसात काम काय करायचं नाही. 15 दिवसात घरी गेलं तर 8 दिवस उपडी झोपायची, आराम. काय 15 दिवसात कुठेतरी काम केलं, 500 रुपये, 200 रुपये, ते पैसे बँकेत गेले, काहीतरी कामाला, आजारपणाला, मुलाच्या शिक्षणाला, कशात येतील. हे आपले विचार आहे. चला रत्नागिरीकर, तुमचा तालुका, तुमचा गाव, जिल्हा हा Maharashtra समृद्ध करा. मराठी माणसाचे उद्योग धंद्यातली, काम धंद्यातली टक्केवारी वाढू द्या, त्यासाठी प्रयत्न करा. आपल्या माणसांना मोठं करा. कोणी असो, आपला म्हणजे घरातला नसला बाहेरचा असला तरी करा. शेवटी त्या कोकणाचं भलं करणार आहे. त्या इथे बसलेले सगळे आहेत ना, कोणालाही काय मिळालं तो कोकणाला, कोकणाच्या देवाला जाऊन नारळ फोडणार, दुसरीकडे नाही. काय बेटा होय लोकांकडे आहे. काय असं करतात, त्यांच्याकडे पैसे येतात. काय असं आपण करत नाही की आपण तेवढे श्रीमंत नाही, ते कामच करतात. गाडीत माल विकताना त्यांना लाज नाही वाटत, काय म्हणतील कमीपणा. आपला मुलगा एखाद्या कोंबडीच्या दुकानावर विकायला बसत नाही, चहाच्या ह्याच्यावर स्टॉल असला बसत, कॉलेजला जातो ना, काय म्हणतील कॉलेजमध्ये, अरे का त्या चहाच्या पैशानेच कॉलेज फी भरतो ना, तू लाजतो कशाला? या बदल केलाच पाहिजे. श्रीमंतीला आमंत्रण देणं, त्याचे कष्ट मेहनत परिश्रम करणं हे सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या लोकांचं कर्तव्य आहे. अनुकरण करावं म्हणूनच मी आज तुम्हाला भेटायला. सत्कार ही फुलं आहे, मला माहिती, मी सांगितलं फुलांचा अर्थ सांगितला, फुलाचा आनंद होतो, पाहून म्हणून टाकतात. ते आल्यानंतर चक्कर आल्यावर शिक्कामोर्तब झालं, ते खरंच आज वाढदिवस आहे. कठीण असतं अशा दिवशी बोलणं आम्हा लोकांना. एवढं कौतुक, एवढे मराठीतले विशेषण, हे सगळे शब्द पचवतानाही कठीण झालं. वि. स. खांडेकरांचं एक मी पुस्तक वाचत असताना त्यांनी एक गोष्ट सांगितली, या मुद्दा सुरुवातीला नमूद करतो ना. ते म्हणाले, हार घातले. एकदा हार घालणारा असंच हार घालत नाही, हारात फुलं असतात ना, तशा त्याच्या समस्या असतात. घे बाबा यातलं सोडव, त्यासाठी हार घालतात. मग अनेक शब्द वापरतात, ते तुम्ही चढून जाऊ नका. वा, माझ्याबद्दल किती बोलले सगळे आमदार, सगळे नेते, किती कौतुक केलं, याने भारावून पण जाऊ नका. तुम्ही फार मोठे आहात तसं समजू नका. आत्मपरीक्षण करा. खरंच जगदार असे म्हणाले, मी तसा आहे का?
आमचा सामंत साहेब बोलले, उदय सामंत, तसं मी आहे का, काम करतो का, वागतो का, हे आत्मपरीक्षण करावं आणि पुढे जावं. आता पुढे जायला माझ्यासमोर माईक आहे, त्यामुळे इथे बाकीचं बोलायला सुरुवात करतो. असं मी आहे की आत्मपरीक्षण करणारा मी अनेक भाषण, अनेक कौतुक, अनेक सत्कार बाळासाहेबांचं, मोठमोठ्या लोकांचं तर्फे केलाय, तर मी असाच आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो सुरुवातीला, नंतर कदाचित राहून जाईल. मी मुख्यमंत्री झालो आणि कोल्हापूरच्या देवीकडे गेलो. देवीजवळ उभा राहिलो, मी पत्नी आम्ही नमस्कार केले. नमस्कार केल्यानंतर असं मागे वळलं, 40-50 पत्रकार होते. साहेब तुम्ही देवीला काय सांगितलं, काय मागितलं? मी म्हणालो, एक तर तुम्हाला एक सांगतो, मी मागायला आलो नाही, आभार मानायला देवीची, की जो काय मुख्यमंत्री झालो ते देवीमुळे झालं आहे, आभार मानायला आलो. या आयुष्यात मला देवानी जेवढं द्यायचं तेवढं दिलंय, मागण्यासारखं काय नाही. मात्र एकच सांगितलं देवीला, देवी माझ्यातली माणुसकी कायम ठेव, बस. तुम्ही माझे विचार, माझा कार्यक्रम पाहता, मी धन्य झालो, मी धन्य झालो. मला जोश येईल, उत्साह वाढेल, याहीपेक्षा काय करता येईल का? हे पाहिजे. आज या कार्यक्रमाला, हा कार्यक्रम ज्यांनी केला त्यांनाही मी धन्यवाद देतो. उपस्थित राहिले. मुलगा कितीही मोठा झाला ना तर आई वडिलांसाठी मुलगा तर मुलगा. तसं माझ्या उजव्या साईडला जे काय बसले, डाव्या साईडला काय आहेत माझी मुलं दोन्ही सोडून, ते माझ्यासमोर मोठे झाले. मला वाटतं की आपल्या मुलांप्रमाणे त्यातला उदय सामंत, त्याचप्रमाणे आमचा शेखर निकम, त्याचप्रमाणे प्रमोद जठार काय, सुभाष बने काय, आमचे निलेश नितेश, त्याचप्रमाणे सदानंद चव्हाण साहेब, राजू माडेजी, राजेश सावंत जिल्हाध्यक्ष आणि श्री राहुल पंडित, मंचकार बसलेले सर्व मान्यवर, सर्वच मान्यवर. नावं घेतलं तर इथे घरातला काका राष्ट्रवादीचा आहे, आपल्याकडे आलाय, तो आपल्या ताब्यात थांबून सांगू तेव्हा थांबेल. त्यामुळे मर्यादेत बोला, बरेच कार्यक्रम आहे. त्या सर्वांनी जे काय बोलले आहे तो त्यांच्या मनाचा मोठेपण आहे. बांधवांनो, भगिनीनो आणि मित्र, त्यांच्या मनाचा मोठेपण आहे. मला मी राजकारणात आलो, अवघ्या वयाच्या ते दाखवलं चुकीचं आहे, अवघ्या 15 वर्षात आलो मी.
मी चेंबूरला राहायचो. शिवसेना तेव्हा 1966 साली जन्माला आली आणि मुंबईत एक वातावरण नवीन चालू झालं. मराठी माणसासाठी शिवसेना आणि हिंदू धर्माच्या रक्षणासाठी शिवसेना, बाळासाहेब ठाकरे. 15 वर्षाचा होतो. सगळे मित्र म्हणाले, चला आपण दादरला जाऊ, सभासद होऊ. मी म्हणालो, मला तर कोण घेणार नाही, मी 15 वर्षाचा, 18 लागतात. ठीक आहे, अनेक जण झाले. चेंबूरच्या आमच्या परत क्लासेसमध्ये मेंबरशिप सुरू झाली. मी असा जे उंच माझ्या मित्राला घेतलं आणि क्लासच्या बाहेर गेलो. खिशातले 2 रुपये काढले, त्याला बोललो, हे घे, आतमध्ये जा, तुझं नाव आतापासून नारायण राणे, तू सांग, वय आता सांग, आणि ती रसीद दिली ती फक्त मला आणून दे जा. असा मी सभासद झालो. 18 नसतानाही सभासद झालो. अरे बाबा, हे लावलंय ना ते माहीत तेव्हा ते मागे अडचण होते, वाकून वाकून पाहतो. संध्याकाळी हे लावायला गायडन्स लावा, थोडा सरकव ना प्लीज. असा आमदार आपलं हे झालं. मी शिवसेनेत माणसंही बदलत असतील, आपल्यात बदल होऊ नये एवढं मी पाहतो. माझ्या प्रेमात काय फरक पडणार नाही. तसंच हे विरोधात होते ना, फोन तू कसा आहेस, घरी कधी आहे, मी नेहमी फोनवर विचारतो. बांधव, रत्नागिरी सिंधुदुर्ग 2 जिल्हे Maharashtra च्या नकाशावर. मी या दोन्ही मधला बहुतांशी भाग माझ्याकडे आहे. मी खासदार आहे. मी कोकण म्हणून काम करतो, Maharashtra म्हणून काम करतो, आता देश पातळीवर काम. आपल्याला वाटतं आमचा कोकण विकसित व्हावा, समृद्ध व्हावा, आर्थिक परिस्थिती आमच्या लोकांची सुधारावी, चांगली असावी, आम्ही मध्यम वर्गापर्यंत पोचावं आणि श्रीमंतीकडे वाटचाल करावी. सोडून त्यांचं कार्यपद्धतीत माहिती आहे. काही नेते त्यांना काय मिळाल्याशिवाय लोकांचं हित किती असो ते नाही कळून देत. नाही, मी म्हणालो नाही, अहो 3 लाख कोटी खर्च होणार आपल्या जिल्ह्यात, हजारो कामगार, हेल्पर पासून, स्वीपर पासून, सुपरवायझर, क्लेरिकल पासून मॅनेजर पर्यंत ही पदं आपल्याकडे निर्माण होणार. आपली मुलं जावी म्हणून त्यासाठी प्रयत्न करा. मी तुम्हाला हे सांगायला आलोय. आपल्याकडे उदय सामंत उद्योगमंत्री आहे, त्यांनी सांगितलं भविष्यात काय काय येणार आहे.
काय काय नाही, मग आपली तयारी नको का? तशी पदावर पदाप्रमाणे शिक्षण घेणारे युथ, तरुण तरुणी, तशी शिक्षण संस्था याव्यात, तशा आपल्या मुलांना प्रोत्साहित करा. जा इंजिनिअरिंग जा, जा ITI ला जा, वेगळ्या क्षेत्राकडे बोट दाखवायचं तुम्ही जा, जबरदस्ती.